नमस्कार, आपण पाहताय lokrajya news 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यात पोलिसांनी टोळक्यावर मोक्का कारवाई केल्यानंतर फरार झालेल्या सराईत गुन्हेगारीला पकडण्यात पर्वती पोलिसांना एक वर्षांनी यश आले. अजय घाडगे असे या गुन्हेगाराचे नाव आहे. अजय घाडगे याच्यावर यापूर्वी हडपसर पोलिसांनी मोक्का कारवाई केली होती. त्यातून त्याची गेल्या वर्षी जामिनावर सुटका झाली होती. त्यानंतर त्याने पर्वती परिसरातील मुलाशी मैत्री केली. त्यातून त्यांनी एकाच्या डोक्यात सिमेंट ब्लॉक घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या गुन्ह्यातील अजयचे 7 साथीदारांना पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर मोक्का कारवाई करण्यात आली आहे. तेव्हापासून अजय घाडगे हा फरार होता. पोलीस अंमलदार महेश मंडलिक आणि सद्दाम शेख यांना बातमीदारांकडून माहिती मिळाली की तो त्याच्या आईवडिलांना भेटण्यासाठी कात्रज येथे येणार आहे. पोलीस उपनिरीक्षक किरण पवार आणि त्यांच्या पथकाने सापळा लावून त्याला पकडले. सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.